आदित्यजी, मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, निष्ठा काय असते याचं उदाहरण आम्हाला दोन दिवसापूर्वी आलं. कारण ज्या गद्दार खासदारांनी आमदारांनी गद्दारी केली, अक्षरशः त्यांना उमेदवारी सुद्धा मिळाली नाही. उमेदवारीसाठी तासन तास वाट बघत थांबावं लागलं. मला वाटतंय आम्ही जे खुद्दार होतो आम्हाला एक चक्कर सुद्धा कुठं मारावी लागली नाही. आदरणीय पक्षप्रमुखांना आमच्या निष्ठेला साथ घालत सर्वांच्या सर्व खासदारांना उमेदवारी दिली. मला वाटतंय खुद्दारीमध्ये खुद्दारीमध्ये आणि गद्दारीमधला फरक महाराष्ट्रानं बघितलाय. आणि आदित्यजी, फेड हितच असती, जास्त दिवस लागत नसते. मला वाटतंय त्या गद्दारांना सुद्धा फेड कालच्या उमेदवारीच्या माध्यमातून मिळाली. आज या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायचंय की आदित्यजी, माझ्या पुढचा जो उमेदवार आहे, जे पाटील घराणं त्या ठिकाणी आहे, त्यांनी माझा संपर्क आहे हे मान्य करतात. वरे मान्य का नाही? सगळ्याच्या संपर्कात आहे का नाही? आता ही तुम्हीच नाही, पुढची विरोधक मंडळी सुद्धा मान्य करते. उठलं माझ्या फोनवर त्या ठिकाणी बोललं जातंय, साहेब आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी जे आम्हाला वचन दिलं होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आदित्यजी आम्ही त्या वचनाची परिपूर्तता करत कायमस्वरूपी सामान्य माणसाच्या अडचणीसाठी सामान्य माणसाच्या संपर्कात राहायचं काम केलेलं आहे. आज मला त्यांनी कायमस्वरूपी विचारलं जातंय की खासदार साहेब तुम्ही संपर्कात आहेत, तुम्ही सगळ्याचे फोन उचलता, तुम्ही सगळ्या गावांना भेटी देता, तुम्ही सामान्य लोकांच्या अडचणी सोडवता, पण तुम्ही आम्हाला पाच ठळक काम सांगा असं त्यांचं म्हणणं आहे. आदित्यजी, आपल्या साक्षीनं मला या ठिकाणी सांगायचंय की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतानाच या जिल्ह्यात आपण मंजूर करून घेतलं. आणि आदित्यजी, नुसतं मंजूर करून घेतलं नाही तर आपण आपल्या जिल्ह्यामध्येच ते वैद्यकीय महाविद्यालय चालू केलं. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवा नेते आदरणीय रोहितदादा पवारांचं आगमन झालंय. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. आज दुसरं, आदित्यजी, एकवीस टीएमसी पाण्याच्या बद्दल मला आवर्जून सांगावंसं वाटतं. पद्मसिंह पाटलाच्या काळात मंजूर झालेलं वैद्यकीय महाविद्यालय कुठं झालं रे बाबांनो? कुठं मतदान टाकलं तुम्ही, मंजूर झालं तुमच्या जिल्ह्यासाठी आणि नेलं कुठं? इथं माणसं राहत नव्हते का? तुमचा हक्क असताना, तुमचा अधिकार असताना तुमचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी नेरूळला नेलं गेलं आणि स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या नावानं खाजगी मालकीचं केलं. पहिला फरक आमचा आहे की साहेब, आम्ही ते महाविद्यालय या जिल्ह्यात केलं आणि शंभर टक्के शासनाच्या मालकीचं केलं. आज त्याच शासकीय महाविद्यालयाच्या बाबतीत मला आपल्याला अतिशय गंभीर प्रकार त्या ठिकाणी सांगायचे. आदित्यजी, त्यांनी सांगते, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं जातंय की आम्ही लोकांवर इलाज करतो. बांधवानो, माहितीच्या अधिकारात आपण तेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचार केलेल्या लोकांची संख्या मागवली. आपल्याला आश्चर्य वाटेल, दोन हजार बाराला चोवीस लोकांवर पंचवीस शस्त्रक्रिया झाल्या. दोन हजार तेराला सोळाच लोकांवर, सोळाच सोळाच पेशंट आहेत, एकशे अडोतीस शस्त्रक्रिया झाल्या. सोळा पेशंटवर किती शस्त्रक्रिया? एकशे अडोतीस. म्हणजे एका माणसाचं खोल फिटिंग किती वेळाच केलं असेल त्याने? बांधवानो, दोन हजार चौदाला नऊ पेशंटचं ऐंशी शस्त्रक्रिया त्या ठिकाणी झाल्या. मूर्ख, थोडं शांततेनं घ्या की रे, थोडं शांततेनं घ्या की, थोडं शांततेनं घ्या.